या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
काय नेमकी माहिती आहे? अ, डोंबिवली ब्लास्टमधल्या कोणाला अटक केली, आपण ताब्यात घेतले, नेमकी काय माहिती?
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जे ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी नाशिक पोलीस उपायुक्त श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी सी पी साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट एकची सर्व टीम त्यासाठी लावली होती. त्याच रात्री काल रात्रीच ठाणे क्राईम ब्रँचचे युनिट चारचे श्री कोळी साहेब आणि त्यांची सर्व टीम आज इथं पंचवटी येथे दाखल झाली होती. आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. त्या युनिट चारचे छे कोळी साहेब आहेत, त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहे. मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
अजून कोणी फरार आरोपी आपण शोध घेतो?
नाही, आप आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी मिळ इथं मिळालेले आहे.
ज्यांच्याकडे मिळून आले त्यांच्यावर काही कारवाई करणार आहे का?
नाही, ते ठाणे पोलिसांचा विषय.
सर, हे यांच्यासोबत कोणते किंवा कोणाकडे आश्रय यांनी घेतला होता, काय होतं?
नाही नाही नातेवाईकाकडे आले होते त्या.
म्हणजे त्या स्फोट झाल्यावर आल्या का पहिले आलेल्या होत्या?
नाही, काल रा काल रात्री संध्याकाळी इथं पोहोचलेले आहेत त्या.
ओके.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.